डिजिटल फलकाच्या करातून पालिकेला महिन्यात पंचावन्न हजार रुपयाची कमाई. बेकायदेशीर फलक लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई सुरू. जयसिंगपूर शहरातील अनधिकृत डिजिटल फलकांवर कारवाई करत पालिका प्रशासनाने जानेवारी महिन्यात डिजिटल फलकांच्या करातून चक्क एका महिन्यात पंचावन्न हजार रुपयांची कमाई केली असल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जयसिंगपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या डिजिटल फलक लावण्यात येत होते. पालिका प्रशासनाने विनापरवाना डिजिटल फलक लावणाऱ्यांच्या विरोधात कारवाईचे सत्र उगारलं आणि बेकायदेशीर डिजिटल फलक लावणाऱ्यांच्यावर कारवाई करत एका महिन्यात पंधराशे रुपये दंड तर त्रेपन्न हजार तीनशे रुपये कर आकारणी केली. परवाना घेऊन डिजिटल फलक लावणाऱ्यांच्याकडून दिवसाला शंभर रुपये प्रमाणे तीन दिवसाला तीनशे रुपये तर पुढील दहा दिवसाला एक हजार रुपये कर आकारणी करण्यात येत आहे. डिजिटल फलक लावण्याअगोदर नगरपालिका प्रशासनाकडून एनओसी घेणं आवश्यक आहे. पालिकेने ठरवून दिलेल्या शहरातील पन्नास ठिकाणीच हे डिजिटल फलक लावणं आवश्यक आहे. पालिका प्रशासनाचे बऱ्यापैकी नियमांचं पालन डिजिटल फलक लावणाऱ्यांच्याकडून होत आहे, तर अनेक ठिकाणी शहरामध्ये विना परवाना व ठरवून दिलेल्या ठिकाणी फलक न लावण्याचे प्रकारही दिसून येत आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनाने विनापरवाना व ठरवून दिलेल्या जागेवर डिजिटल फलक न लावणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करणं गरजेचं बनलंय. एकंदरीत पालिका प्रशासनाने डिजिटल फलकांच्या नियमांबाबत कडक धोरण अवलंबलं असून एका महिन्यात पंचावन्न हजाराच्या आसपास डिजिटल फलक लावण्याचे कर जमा होत असून अधिक कडक पावले उचलण्यास यापेक्षाही अधिक महसूल पालिका प्रशासनाला मिळणार आहे. दरम्यान प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं की पालिका प्रशासनाने विनापरवाना डिजिटल फलक व सार्वजनिक ठिकाणी जाहिरात करणाऱ्या नागरिकांच्या विरोधात कडक धोरण अवलंबलं आहे. यामुळे डिजिटल फलकांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला अधिक महसूल मिळत आहे. ठरवून दिलेल्या ठिकाणी डिजिटल फलक लावण्यात येत असल्याने शहराचे विद्रुपीकरणही होणार नाही, याकडे पालिका प्रशासनाचं लक्ष आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.